नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडे मी आता गावी आलो या राखायला. तर आज आहे जरा देवाचा कार्यक्रम. तर आज सगळे नियोजन चालले, म्हणजे आखाड संपदा आणि सर्वांनी निघता आपल्या देवाधर्माचं सगळं कार्यक्रम करून घेतात गावाकडे इकडं. तर मी पण इकडं रात्री आलो या. तर आता हे सगळे आमचे इकडले घरची गावाकडची माणसं. तर सध्या घराचं पण काम चालू आहे. आणि मेंढराचा वाडा गेल्या वर्षी निवारा बनवलेला, ह्याच्यातच आता माणसं सगळे रात्री, कारण अजून घर पूर्ण म्हणजे काम झालं नाही. काय प्लास्टर चाललंय किंवा काय फरशी टाकायची या फिटिंग लादी, हे बरंच काम अजून घराचं राहिलं या. तर हे आमचं गावाकडचं कुटुंब, इकडं पोरं सगळे इथं आय दादा बिराजी सुला हे सगळं इकडलं ॲडजस्ट करतात. आणि आम्ही तिकडं चौघ जण असतो, बानाय अर्चना किसन मी. तर आजचा कार्यक्रम ह्यो म्हणजे आपला मटणाचा कार्यक्रम आहे, तो आज ह्यो आपल्याला इथं वाड्यावर घरी बघायला भेटल. हे मला नियोजन माहिती नव्हतं,
तुला नव्हतं माहिती, पण ते आमचं कालचे परवाशी जर ठरलं होतं, पण तू अचानक आला, तुझंच नव्हतं आम्हाला नियोजन माहिती येणार.
<laughs> मी पण आलो. तर आखाडाच्या महिन्यामध्ये आखाड सात असते किंवा मग शेवटलाही गटारे केली जाते. घराचं काम आता पलास्टारे झाले संपूर्ण, पुढं पडवी पण उतरून घेतली आणि अजून बाकीचं काम चाललंय. तर आता बिराजी गेला गावामध्ये <laughs> पाणी आणायला जरा. तर ह्या कामाला दोन तीन महिने गेलं. ह्या वर्षी मेंढरा आणायची, तर मेंढरं पण नाही अजून आम्ही आणली, कारण ज्या ठिकाणी आपण मेंढरं गेल्या साली बसवत होतो त्या ठिकाणीच आपलं सगळं घरातलं सामान नेलं. तर इकडं गायांचा गोठा पण वाढवला या त्या साईडला, आणि घराचं काम पण एक दोन खुल्या वाढवल्या आम्ही. किती काम दादा वाढले?
काम होय.
हा
दोन तीन खोल्या वाढल्या.
तीन वाढले ना, आणि पडवी एक.
नाही, एक
हा
हे दोन दोन वाढले आणि निम्मा गोठा वाढला,
बरं वाटतं ना आता या वर्षी
संडास बाथरूम वाढलं.
बरं वाटतंय.
निवारा जरा भक्कम झाला,
मग काय आपला निवारा चांगला झाला.
घर गळत होतं ना आपलं.
मग काय गरगळायचं कांद ब- ख- काटून आलो तर घरात येऊन बघतोय तर सारं पाणी झालंय त्या घरामध्ये.
हा
आणि मग काय म्हणलं आपण एवढी खोली तरी तयार करू.
हा
ती खोली तयार करायला गेलं ते पहिलं पत्र आपलं टाकलेलं ते मुंडऱ्या खाली गावलेलं एकामेकाच्या.
हा
मग ते एक गेलं काढायचं ते सगळंच लागलं उचकाटायला.
त्याच्यामुळं मग आता सगळंच घेतलं करून.
हे चिमण्या चिमण्या घरात कुठे काय
चिमणीसाठी ते हे तार जी पुढची आहे ह्याच्यामध्ये चिम
चिमण्यासाठी हे केले आता, तरी पण चिमण्या आहे तिथंच.
अजून बरंच काम राहिले ना दादा, फिटिंग लाद्या खिडक्या.
हा फिटिंग राहिली, पण आता खिडक्याला काचा बसवायच्या राहिल्यात अजून, फरशी खालची वर राहिली समजा खोल्यात.
आता ह्याला अजून फरशी टाकायची.
पण महिना जाणार आहे अजून एक
तर हे स्वयंपाकाची खोली म्हणून <laughs>
बनवली. ही स्वयंपाकाची खोली ही
अजून काम काय सगळं ओके झालं नाही तर म्हणलं गावी आलो तर दाखवाव.
तेरा बाय अकराची खोली आहे, तेरा बाय अकरा.
हा इकडं हे संडास बाथरूम आहे
हा संडास बाथरूम आता ते झाले सात
हे बाथरूम आहे.
त्या साईडने. हा
सात बाय आठचं ला रुंदी त्यात आता ह्यात संडास बी करायचे निम्म्यात मोठं आणि निम्म्यात बाथरूम करायचे. आणि पलीकडे संडास आली की आलं की वेगळं आहे, मी दोन संडास करायचे.
तर हे स्वयंपाकाची खोली म्हणून काढली आहे. पहिली उंची बारीक होती पण आता उंची वाढवली त्याची.
आता बारा तेरा फूट गेली.
सगळं आता आपण येडा मारून बहुतेक बघू, म्हणजे अजून काम झालं नाही. सकाळी वाईट पाणी मारून घेतलं.
ही खोली आहे ना ती दुरुस्त करायला गेलो, पण हे करता करता अख्ख्याच खोलीचा गोळ झाला.
हं.
मग समजत उचकावलं, समजत तयार केलं. हे एकच लांबचे लांब होतं पहिलं.
आधार लाईट नाही लागत काय?
लाईट अजून नाही, लाईटच नाही, लाईट अजून जोडायची ना.
नाही नाही आता अजून लाईट.
आणि इथून खाली आहे ना निम्म बेताड दगडाचं आहे, त्याच्यावर पोटमाळा तयार केलाय असा. आणि आता हे घर म्हणजे लय मोठं झालं, आठ खोल्या झाल्या आणि बावन्न फूट लांब आहे, गोठा अठ्ठावीस फूट लांब आहे, समजा एकूण मिळून ऐंशी फूट झाले लांब.
निवारा अगदी मस्तपैकी झाला. आता मुरम टाकला, ह्याच्यावर फरशी टाकून घ्यायची आपली.
हम्म अठ्ठावीस आणि बावन्न एवढं लांब झाले. पण आणि पाणी प्यायची टाकी होती का त्याच्या बी सलाब टाकलं, ते शेवाळ व्हायचं नाही.
हम्म हम्म ते पण बरं झालं.
ते ते दरवाजा बसावा लोखंडी, आता दोन फूट दोन फुटी लोखंडी दरवाजा दरवाजा बसवायचा कडे कोंड्यात दरवाजा लावून घेतला ना की त्यात ते साफसुरळी पण काय जाईल पण ते करता ते केले.
ह्या साईडला टाकी आहे, दिसत नाही बरोबर.
आणि लय शेवाळ व्हायचं गायचं, शेवाळाचं असं गड चिकट व्हायचं.
ह्या दोन खोल्या इकडे इथं आणि स्वयंपाकाचे एक तीन. पडवी लय मस्त झाले दादा.
पडवी लय मोठी झाली, पडवी सत्तावीस फूट लांब होती. ही सात सात खुल्या झाल्या, ही आठवी खुली झाली. त्यांना दोन मुंगले झाले, ही आठवी.
इथं पहिला म्हणजे आमचा वाटा होता, ते वरण आता म्हणजे बांधकाम करून हे पण एका गरज झालं.
ही रूम झाली मोठी. हा आणि मग असं हे
इथं दाण्याची पोती असते, ते आता बाहेर ठेवते.
हे नाणीची पोती मागवी बनवली होती.
हे माचुळे बनवले दादाने,
नाणी नाणी इथे एक तयार केली.
इकडं दाणं ठेवते या पाल्याखाली.
आता चार महिने झाले, तीन तीन महिने होऊन गेले.
तर ह्या साईडने जरा गोठा वाढून घेतला आता गायाला. गाया पण सात आठ गाय आहेत, वासरं आहेत, त्यामुळं मग निवारा लागतो गायाला. तर आता बक्कम निवारा झाला. आता एवढंच प्लास्टर राहिलं ना दादा?
हा एवढं.
काम मस्त केलं ना दादा गावड्यांनी.
चांगलं केलं, चांगलं केलं.
हा
होय, ह्याला नाही काढत का हे? पाणी ते बॅनर लावून नका.
सगळं आता मटण झाले तोडून, आता भरून घ्यायचं आणि टाकायचे शिजायला.
काय
उरागलं ना सगळं टिचून.
झालं तर का
ही वजडी आहे, हे कालवणात टाकल्याशिवाय म्हणजे कालवणाला चव चांगली येत नाही.
होतोय थोडं. बस बस.
इकडं जरा पाणी पण गरम ठेवलंय. का काय पाणी कायसाठी गरम ठेवले?
हे कालवण बनवा, कालवण बनवा,
हा
नंतर गार गार करायचं सारखं ती.
गरम पाण्याचं कालवण आहे का? गार टाकायचंच नाही का?
गार नाही टाकायचं.
आता वजडी त्यात सगळं मिक्स करून घेतली.
हे काय वजरी आहे?
हे अक्काचे अक्का बकरं आहे आणि जे अक्का बकरं असतं त्याचं कोरड्यास म्हणजे खायला पण मस्त बाकी असतं. मग चालली तर भाकरी.
चाललं ते. मावशी काय पुण्याहून आल्यात का?
हा
मावशी काय पुण्याहून आल्यात का?
<laughs> मावशी पण आलत्या पुण्याहून. मग तुमचं काय चाललंय काम?
त्यांचं चाललं खोबरं चिरणं. हो, आमचं काम चिरणं चाललंय बघा.
कांदा ना याच्या मदतीला माणसं येते या.
हो. दे मला काय.
तर गावगाडी जत्रा म्हणजे हे सगळी म्हणजे एकत्र केली जाते.
हो.
आमच्या आज लीलाबाई हसते या. <laughs> वय लीलाबाई हसा येते ना का बर?
मग काय तर, आता तुम्ही बोलताय जत्रा केली अमकं केली
होय मग हे गावगाड्यामध्ये जत्रा असतातच की आपल्या.
मग काय.
भाकरी किती करायला लागतील तुला?
लागते शंभर
शंभर एक?
पाच पन्नास लागतीलच की.
एवढ्या भाकरी आता सगळ्या या चुलीवर करायची आहे. आज म्हणजे मटणाची मेजवानी असल्यामुळं या मस्त बाकी चुलीवरच्या भाकऱ्या असतील. धनगरी पद्धतीचं मटण बनवायचे आपल्याला. किती कांदा चिरलाय?
ते कांदा एक दोन किलो आहे.
दोन किलो आहे ना? मस्त बाकी कांदा चिरून घेतलाय.
जरा असा दाबायचा मग फुटतो ते. मित्र आहे, मित्र आहे माझा.
हा जवायला जवायला.
थोडं तर ठेवायला लागेल की.
आता हे तेल टाकून घेतलं,
हा, तिथं ताट ठेवा मग तुमच्यावरती.
मीठ टाकून घेतलं.
तेवढं तेवढं तेवढं
आता हे आता हे मटण टाकून घेतलं. आणि काय टाकलं आता?
आता हळद टाकली,
हॅलो,
मटण टाकलंय, त्यात हळद टाकली.
ती काय हो मटन मसाला ना? मटन मसाला आणि धना पावडर आहे. आता आचार्य दोन आहेत म्हणायचं. <laughs> खरं तर आपल्या गावगाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपल्या वाडे वस्तीवर लोक एकामेकाला मदत करतात किंवा लोक म्हणजे मायाळू असतात, प्रेमळ असतात आणि एकामेकाला मदत करायला म्हणजे त्यांना उत्साह येतो. नानीने अगदी दोन्ही साईडला हजेरी लावली. नानी तिकडे कालवण पण बनवू लागते आणि नानाच्या इकडे आता भाकरी पण चाललीत आहे. आता सुला कटाळली तर आता नानीच्या आणि लीलाबाईच्या चाललीत आहे भाकरी. वर नाणे नानी संग लय फिरलेलो आहे मी लांब लांब.
हा
<laughs>
बारक्यापणी.
हा ना.
हम्म.
तर मस्त बाकी अगो लय चुलीवरची भाकरी अगदी जोरात बनवल्या. तर आखाडाच्या महिन्यामध्ये आखाड सात असते किंवा मग शेवटलाही गटारे केली जाते. सर्व महिन्यामध्ये लोकांना उपवास असतात. तर हे मग सगळ्या जत्रा आखाडातच असते ना.
पाणी प्यायला दे त्याला चांगलं.
त्याला कड आलाय कड म्हणजे
हे आपण शिजवून घेतलं मटण, बरं का?
थोडं पाणी शिजवलं.
आता मस्त बाकी उकळे आले आता मटणाला.
शिजलं.
शिजलं ना, उचलते नाही हो, असते असते असते.
हे झालं हळदी मिठाचं
<laughs> आता हळदी मिठा झालं.
आणि असं ओतून घ्यायचं.
तर मटेरियल तो तळून घ्यायचे ना.
हा, आता हे मटेरियल तळून घे. आता ह्यो खोबरा, हम्म मटन मसाला, मटन मसाला
हळद घेतली थोडं टाकून, एक तरी मसाला टाकून घेतला,
थोडं थोडं आपलं बनवायचं,
धना पावडर. आता हे सगळं मटेरियल तळून घ्यायचं आहे तेलात. आपल्या घरचा मसाला नाही टाकला का?
टाकायचं टाकायचं, तळून घ्यायचं.
हा
आपलं बनवायचं नाही ना, आपण काय करायचं.
हं. आता फक्त ह्यो रस्सा या मसाल्यामध्ये सगळा कडवून घ्यायचा आणि मटण आळणीच ठेवायचे तसंच. आता ह्यो नुसता रस्सा आहे, याच्यामध्ये सर्व मटेरियल घालून रस्सा नुसता वाटलाय आणि साईडला मटण ठेवले. दादा मस्त बाकी लोटून घ्यायचं चाललंय. जेवाय बसतील माणसं शेडमध्ये.
करा भांड पाना पत्रवळ्या चला बाक भाकरी बघा. दहा बारा माणसं बसतील पंधरा.
बरोबर बसायचं का?
इथं या बसायचं ना.
ना ना आला का? ना ना का नाही आला? हा काय जेवाय येत नाही कुठं?